मित्र हो नमस्कार. ओळख वनस्पतींची या सदरात तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण पिवळ्या धमक फुलांचा आणि एक सुंदर वृक्ष म्हणून ओळख असलेल्या बहाव्याच्या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्र हो, बहाव्याचं झाड हे पिवळ्या धमक किंवा सोनेरी फुलांनी गच्च भरतं आणि कदाचित याच सौंदर्याला भुलून बरेच जण त्याला शोचं झाड म्हणून आपल्या अंगणात किंवा ऑफिसमध्ये किंवा परिसरामध्ये त्याची लागवड करत असतात. आता या बहाव्याला कर्णिकार, संस्कृतमध्ये आरगवद, इंग्रजीमध्ये लॅब्रेलम तर हिंदीमध्ये अमलतास या नावाने ओळखलं जातं. हे झाड कॅसिसॅल्पिनेसी कुळातील असून याला cassia fistula असं शास्त्रीय नाव आहे. आता हे cassia fistula नाव त्याला त्याच्या शेंगेवरूनच पडलेलं आहे. फिस्टुला म्हणजे पोकळ नळी. या झाडाच्या दंडगोलाकार लांबलचक शेंगा आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. या लांबलचक शेंगेंमधला गाबुळलेला चिंचेसारखा गर माकडे, कोल्हे, अस्वले, पोपट आवडीने खात असतात. हा बहाव्याचा वृक्ष 8 ते 10 मीटर उंच वाढतो. हा वृक्ष हिवाळ्यात पूर्णपणे पर्णहीन होत असतो, म्हणजे त्याची पानगळ होत असते. बहाव्याच्या झाडाला अंगुराच्या झुपक्यासारख्या दिसणाऱ्या पिवळ्या फुलांचे सौंदर्य मात्र मनाला वेड लावणारे असते. फुलांच्या सोनेरी रंगामुळे हा वृक्ष golden shower tree म्हणून सुद्धा ओळखला जातो. या बहाव्याचे फुलोरे अर्धा हात लांब म्हणजे जवळपास 20 ते 30 सेंटीमीटर लांब आणि लोंबणारे असतात. फुलांच्या परागीभवनानंतर लांबलचक शेंगा तयार होतात आणि या शेंगांच्या गरामध्ये त्याचं बी तयार होत असतं. असं हे सुंदर बहाव्याचं झाड, याच्या मोठ्या खोडांपासून जे लाकूड मिळतं ते इमारतीच्या कामांसाठी वापरलं जातं. बहाव्याच्या झाडाची साल ही कातडं कमवण्यासाठी उपयोगी आहे. या शेंगेतला गर हा सारक औषध म्हणून उपयोगी आहे. तसेच तंबाखूला स्वाद आणण्यासाठी सुद्धा या बहाव्याच्या शेंगेमधला गर वापरतात. जास्त पिवळेपणा असलेल्या काविळीत 2 ते 3 दिवस रोज सकाळी 15 ते 20 मिली तूप देऊन तिसऱ्या दिवशी रात्री जेवणानंतर आरगवद म्हणजेच बहाव्याचा गर 15 ते 20 ग्रॅम पाण्याबरोबर देतात. आरगवदाचा गर हा पदार्थ गाबुळलेल्या चिंचेसारखा असतो. त्याच्या सेवनामुळे सौम्य जुलाब होऊन अन्नमार्गातील पित्त हे पडून जातं. मित्र हो, हे झाले औषधी उपयोग. पण या व्यतिरिक्त बहाव्याला नैसर्गिक इंडिकेटर म्हणून सुद्धा ओळखलं जातं किंवा एक त्याची वेगळी ओळख आहे. कारण ज्यावेळी पावसाचा अंदाज म्हणजेच मान्सूनचा अंदाज बांधला जातो त्यावेळेस निसर्गातील काही बदल किंवा काही संकेत असतात, त्याचा विचार केला असता हा बहावासुद्धा एक निसर्ग संकेत देत असतो. बहावा फुलल्यानंतर बरोबर 45 दिवसांनी म्हणजे 1.5 महिन्यांनी पावसाचं आगमन होत असतं, असा एक नैसर्गिक ठोकताळा आहे. म्हणजे जर बहावा मार्च महिन्याच्या मध्यावर फुलला तर एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी पावसाचं आगमन होतं, किंवा एप्रिलच्या सुरुवातीला बहावा फुलला तर मे महिन्याच्या 15 मेपर्यंत पावसाचं आगमन होत असतं, असा एक ठोकताळा आहे. म्हणून बहाव्याकडे नैसर्गिक इंडिकेटर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर असा वेगवेगळ्या गुणांनी परिपूर्ण असं सुंदर पिवळ्या धमक फुलांचं बहाव्याचं झाड मित्रो आपणही आपल्या परिसरात लावायला हवं आहे, जेणेकरून आपल्या परिसराची शोभा वाढेल. त्या झाडावरती माकडे, कोल्हे, पोपट इत्यादी प्राणी तसेच वेगवेगळे पक्षी येतील आणि आपल्या भागातील बायोडायव्हर्सिटी ही वाढण्यास मदत होईल. तसंच बहाव्याचं झाडसुद्धा जोपासलं जाईल आणि मान्सूनचं आगमन केव्हा होणार आहे याचा आपल्याला अंदाज बांधता येईल. मित्र हो, असं हे झाड प्रत्येकाने लावा आणि आपल्या या बहावा संवर्धनाच्या मोहिमेत किंवा झाडे संवर्धनाच्या मोहिमेत आपणही हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करून हातभार लावा. तसंच या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.